मंद्रूप येथे प्रथमच मॅटवरील कुस्त्यांचे आयोजन, देवा थापाची एंट्री होणार. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी दिनांक बावीस मे रोजी सकाळी दहा वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक तथा मंद्रूप तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांनी दिली आहे. मंद्रूपचे ग्रामदैवत श्री मळसिद्ध मंदिरासमोरील पटांगणात पहिल्यांदाच मॅटवर या जंगी कुस्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. चा बादशाह देवा थापा नेपाळ याची मनोरंजक व प्रात्यक्षिके मंद्रूपच्या कुस्ती शौकीनांना दुसऱ्यांदा पाहायला मिळणार आहेत. याशिवाय लहान मोठ्या सत्तरहून अधिक मॅटवरील कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती या कुस्ती मैदानाचे आयोजक सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक तथा मंद्रूप तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांनी दिली आहे.